काय पाहुणं मजेत आहो का? मजेत आला का? काय सांगायचं का, तिकडे साईडला खालच्या वावरात सगळं सोयाबीन वाळू घातले मस्तपैकी. आता म्हणलं जरा गोळा बी करून घ्यावं सोयाबीन आणि कट्टे भरून आणून टाकावं आपलं गोट्या शेजारी. म्हणलं टेन्शन नाही, दिवस मावळाच्या आधी लाका लवकर पटकन गोळा केलं कसं असतंय लका, टेन्शन नाही. नाही तर लका संपलंच म्हणायचं सोयाबीन, मग आपण गोळा केलं नाही तर म्हणजे गायबच झालं म्हणायचं. मी तर मस्तपैकी बैलगाडी बसला. आता सरजा राजाला का पळवतच घेऊन जातो. आणि काय लका नदी शेजारचं शेत असल्यामुळे ही अजून झाडी झुडपे साफ केली ना लगा, लय अडचण आहे. जरा हळूहळू दमाने म्हणलं करून घेऊ लका. इकडं सोयाबीन वाळू घातल्यामुळं लका मागच्या वेळी आणि त्याच्या वेळी वेळच भेटला नाही लका. ही वर असताना आपला ही जरा भारी वाटतंय लका, हिरवागार गवतातनं बैलगाडी घेऊन गेलं ना जरा बैलांना बी जरा जाता जाता खाते ते हिरवागार गवता. म्हणलं जाऊ दे, म्हणलं रस्ता बी मोकळा राहते आणि टेन्शनच नाही. म्हणलं आता जाऊ दे. आणि ही रस्ता असं ही बघा असं खचलंय, मला आता टेन्शन यायला का तिकडनं बैलगाडी आता आपण भरून आणल्यावर इथं फसून झाली लका, टेन्शन नाही. तर काय सांगायचं, सगळं ते खालचं शेत असली, नदीचं इकडचा भाग असल्यामुळं लका सगळं अशी जमीन पाण्यानं पर वाळून गेलं आणि ती बा खचली आहे लका, टेन्शन यायला दुसरं काय. ते बा आपलं सोयाबीन आहे मस्तपैकी वा वाळू घातले. आता मार लका बैलांना म्हणून साईडला नाही नाही म्हणले मालक आम्हाला बी सोयाबीनमध्ये खेळायचं ते म्हणले. आता काय म्हणलं चल सरजा राजा म्हणलं, काय सुटलीच की बैल का ते वाळू घातलेलं सोयाबीनवर. तर काय करू नाही म्हणलं. मग आता ही मंडळी ले बेकार बैल का धिंगाणा म्हणलं ऐकत नाही ती. एकदम मजेत आली की मग तर काय लका मजाच मग. <laughs> मस्तपैकी आपले पोते पिशव्या काढलेल्या का गाडीतनं मस्तपैकी पाटापट सोयाबीन भरून म्हणलं संध्याकाळपर्यंत लका पोहे भरून घेतले की टेन्शन नाही ना लका. भरून घेतले की लका टेन्शन नसते. मग कसं नंतर निवांत लका एकदा आपल्या गोट्या शेजारी टाकलं, घरात शेजारी सोयाबीन असली टेन्शन असतं, खालच्या वावरात आहे लका टेन्शन आहे, येणार जाणार कोण लका टेन्शन असते. म्हणून म्हणलं वाळू घातलं ना लका लय कडक वाळले मस्तपैकी चरचरा पोळाले सोयाबीन. असं पटापट पोते भरून घेऊ, छोटे मोठे आपले पोते पटकनी. बैलाला जाम धरला मी म्हणलं का आता थांबा बाबा पाहुणं काय सांगता हो? थांबा म्हणलं बैलाला, आता पटकन मला काम करून घ्या, सोयाबीनची पोते भरून घेतो पटपट. आणि मस्तपैकी लागा तिकडं कसं एकदा गाडीत लोड भरली की मग बैलांना बी कसं एकदम जड होतंय, मग आपलं दमान दमान दमाने चालते. आणि हाय ते किती वीस पंचवीस पोते होते ते लय वर्षी या वर्षी काय सोयाबीन झालं नाही. म्हणलं जाऊ दे, म्हणलं आता काय म्हणलं ट्रॅक्टरच घेऊन जाऊ म्हणलं लका. म्हणलं बैलाला बी जरा देऊ की कसरत, म्हणजे कसं जरा दमाने जरा मस्तपैकी लोड बीड हाणले की रात्री पोट भरून जेवतील, रातभर का झोपतील की निवांत. मग परत उद्या दुसऱ्या दिवशी दुसऱ्या कामाला. म्हणून म्हणले एकदम दणका लका पटकनी सोयाबीन भरून घेतो पटपट पटपट. लका थप्पी लावली की टेन्शन नाही, लगेच दोघं मिळून मस्तपैकी बैलगाडी टाकू पटकनी आणि मग टेन्शन नाही. आणि लगेच पटकनी नाही का सगळं चवाळं बिवाळं गोळा करायचं आणि लगा ढिगाराच मारत मग म्हणजे संध्याकाळी आता झिंगी पार्टीच करायची. म्हणलं आता सोयाबीन एकदा उतरवलं खाली, कट्टे बघायचं आणि बाऊ बघायचं आणि नंतर फटकनी विकून टाकायचं. आणि त्यावेळेला का सोयाबीन आपण ट्रॅक्टरमध्येच नेणार का हायवेन जायचं म्हणलं बैलगाडी घेऊन कुठं जातं वावरा वावरातनं शेता शेतातनं जायला वेगळी गोष्ट रे. पण मस्त कसं आपलं असं इकडं इकडं गेलं की टेन्शन नसते.
मस्तपैकी जायचं आता भरून दाबून पोते भरून मस्तपैकी चांगला भाव येणार आहे लगा जणका सोयाबीन आहे मस्तपैकी. आता सोयाबीन गोळा करायचं आणि भरायचं आणि लगेच सणा निघायचं. आता मस्तपैकी लगा निघा ना लका लय पुढची भारी भारी व्हिडिओ येणार तर लका तुमच्यासाठी लय खास व्हिडिओ घेऊन येणार आहो मी. लका लास्टपर्यंत बघत जावं गेला का मध्ये सोडताव का काय असं करत नका जाऊ लका, लास्ट बघत जावं. मस्त कसली पोते दणका भरले लका, जबरदस्त पोते. आता पटपट पटपट पोते आपले झालते वीस पंचवीस पोते. आता पटकन मस्तपैकी गाडीत भरू पोते की नका टेन्शन नाही. आणि परत मला वाटते अजून एक दोन फेऱ्या करावं लागतील. मग कसं ते दावणी दोरा बिरा आणला मी बांधायला, म्हणजे कसं आपली बैल उधळली बिदळली तिकडं खाचा रस्ता गेला का जरा सगळे ते ट्रॅक्टर बिक्टर जाऊन पा आपल्या नदी कधी शेती असल्यामुळं ना काय शेती असल्यामुळं सगळं जरा खचलं ट्रॅक्टर बिक्टर जाऊन ती जरा दबली आहे जमीन म्हणून टेन्शन नाही, दुसरं काय नाही. मस्तपैकी मी बसलोय लगा, काय सांगायचं कडाक्याचं ऊन आहे बाबा. चला पटकनी भरून असंच लगा पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू की लगा भरताना. चला की.